Good afternoon विद्यार्थी मित्र. तर आज आपण कुटुंब या घटकाविषयी माहिती घेणार आहोत.
नाही.
तर आपल्या कुटुंबामध्ये कोणकोणत्या व्यक्ती असतात किंवा कुटुंब म्हणजे काय तुम्ही सांगू शकता?
एकाच गटाने व्यक्ती एका कुटुंबात एका गटाने राहते.
एक किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती एका गटात राहतात.
तुम्ही काय सांगू शकता?
चार व्यक्ती एकत्र राहतात. आई वडील.
हो, हसू नका हो. लेक्चर चालू आहे, तुमचा आवाज चालू आहे.
मग कुटुंबामध्ये कोणकोणत्या व्यक्तींचा समावेश होतो तुम्ही सांगितलं?
इथं तर
सांगा.
आई, वडील, बहीण, भाऊ, काका, काकी, म्हणजे एकत्र कुटुंबात एकत्र कुटुंबामध्ये.
कुटुंबातील व्यक्तींची आपल्याला किती माहिती आहे याच्यासाठी आपण एक ऍक्टिव्हिटी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक गाण्याच्या बेसिसवर आपण बॉल पास करणार आहोत आणि ज्याच्याकडे बॉल थांबेल त्यांनी आपल्या अ, कुटुंबातील व्यक्तींची माहिती सांगायची आहे. असा ऍक्टिव्हिटी असणार आहे.
देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई.
माझ्या कुटुंबात पप्पा, मम्मी आणि आम्ही दोन तीन बहिणी आणि एक भाऊ राहतोय. मला सगळ्यात आवडती व्यक्ती आमची दिदी आहे. सगळ्यात आवडती व्यक्ती दिदी आहे, कारण कमी वयात तिने जास्त जबाबदारी घेतलेली आहे आणि कुटुंबाचा एक पाया जो असतो तो दिदी आहे आमची, त्यामुळे मला आमची दिदी आवडते.
छान. कर.
देखो देखो चादर ओढ़े या खड़ा कोई, बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं. ओ हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी.
तुझ्या हातात आलंय. तुझ्या सांगा. तुम्ही तिच्याकडे काय दिलं? तुमच्या हातातलं माझ्याकडे यायला पाहिजे.
त्याच्यावर स्टॉप झालं ते.
होय काय?
सगळ्यांच्यावर नंबर येणार आहे, सांगा.
आमच्या घरात मम्मी, पप्पा, आजी आहे, अंकल, आंटी, तीन भाऊ आहेत आणि त्यामध्ये मला वडील फार आवडतात.
हां.
खुद सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए लहराओ, चलो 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 नए ख्वाब बुन लेंगे.
थांब थांब आरती, आरती थांब. दुसरं सांग की तीच व्यक्ती तुला अशी जास्त का आवडत्या किंवा दीदी नंतर दुसरी आवडणारी व्यक्ती कोण?
दीदीनंतर दुसरी आवडणारी व्यक्ती आमचे पप्पा आहेत.
बर
पप्पा आहेत कारण कारणे जास्त आहेत त्याला. आता कारण
बर.
चांगले आहेत, फ्रेंडली आहेत, समजून घेतात, रागावतात पण. आणि अशा एक वाईट गोष्ट होती ते त्यांनी ठरवली की ही सोडायचीच आहे काही पण होऊन, तर त्यांनी ती सोडली त्यामुळं
पाहिजे.
कुटुंबाचं महत्व काय सांगू शकतेस?
कुठलीही व्यक्ती कुटुंबाशिवाय की नाही अपूर्ण आहे. कुटुंब असेल तरच त्या व्यक्तीला पूर्णत्व येते. कुटुंबामुळेच व्यक्तीचा खऱ्या अर्थाने शारीरिक, मानसिक, बौद्धिक म्हणजे सगळा विकास हा कुटुंबातूनच होतो. त्यामुळे
ठीक आहे.
काय
पूजावर आलंय पूजा. अगं बंद झालं.
कोण आवडतंय ते सांगा कुटुंबाच्या.
आमच्या कुटुंबात चार लोक आहेत. पप्पा, मम्मी,
अहो व्हिडिओ चालू आहे, थांबा.
मम्मी आणि भाऊ आणि मी. मला असं कोण फक्त एकच व्यक्ती आवडते असं नाही, मला सगळ्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तीच आवडतात आणि त्यातल्या त्यात जास्त माझा लळा मम्मीला, आईला लागलेला आहे. आणि कारण ती सगळ्या घराचं जबाबदारी घेतात आणि कुठलीच गोष्ट कमी राहू देत नाही. पप्पांच्या पण पुढे जाऊन काम करते अशी आमची मम्मी आहे. म्हणून मला आमची माझी आई आणि भाऊ जास्त आवडतात कुटुंबामध्ये.
छान. कुटुंब आणि कुटुंबाचे महत्व तसेच कुटुंबामध्ये कोणकोणती व्यक्ती असतात आणि प्रत्येकीचा रोल काय काय असतो ते बघितलेलं आहे. आणि पुढच्या तासाला आपण याच्या पुढचा भाग बघूया.